नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर आज आम्ही आलेलो आहोत विठ्ठला मिसळमध्ये. चला तर मग एक्सप्लोअर करूया. आम्ही सुद्धा पहिल्यांदाच आलेलो आहोत. बघू हे कसं आहे आणि काय काय पाहायला मिळतं ते, आणि सगळं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे व्हिडिओमध्ये.
तर नमस्कार मंडळी, आणि जसं मी तुम्हाला म्हटलं आज आम्ही आलेलो आहोत विठ्ठला मिसळमध्ये आणि हे नाशिकच्या पेठ रोडला आहे. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर ओला सर्व्हिससुद्धा अवेलेबल आहे. गुगलवर तुम्ही सहज सर्च करू शकतात की विठ्ठला मिसळ कुठे आहे, त्याचं लोकेशन काय आहे, तिकडचे रेट काय आहे, सगळं काही आम्हीसुद्धा सर्च करूनच आलेलो आहोत आणि पहिल्यांदाच आलेलो आहोत. तर आमचा अनुभव नक्की तुमच्यासोबत शेअर करू की कसा होता आणि काय काय पाहण्यासारखं होतं, जेवण कसं होतं, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. जसं आपल्या व्हिडिओमध्ये कायम राहतं, माहितीपूर्ण व्हिडिओ असतो की जितकी तुम्हाला माहिती देता येईल तितकी मनापासून मी माहिती देण्याचा प्रयत्न करते. कारण जर तुम्ही इकडे आलात आणि नाराज होऊन गेला तर त्यापेक्षा आधीच जर सगळं माहिती असेल तर किती छान ना. तर तसंच मलासुद्धा वाटायचं, म्हणून म्हटलं आपणसुद्धा आपल्या परीने जितकं सांगता येईल तितकं सांगावं. तर जसं मी तुम्हाला म्हटलं लोकेशन सहज मिळतं. तर चला तर मग आता आम्ही आलेलो आहोत आणि सगळ्यात पहिले म्हटलं पेटपूजा करून घेऊ आणि मग फिरायला मस्त ताकद राहील सगळ्यांना, Enjoy करतील सगळे. आणि नावातच मिसळ असल्याने मग मिसळ खाणं तर मस्ट होतं. दुसरेसुद्धा बरेच आयटम इथे मिळतात, पण म्हटलं मिसळ ट्राय करावी ज्याच्यासाठी हे फेमस आहे. आणि मिसळ खरंच खूप सुंदर होती, छान होती, अप्रतिम होती. रेटच्या मानाने बघाल तर क्वालिटी खरंच चांगली होती, ए वन क्वालिटी होती. फूड सर्व्हिस खूप छान होती, ॲटमॉस्फिअर छान होतं, लोकेशन पण बऱ्यापैकी सहज मिळण्यासारखं आहे. थोडी कॉस्ट जास्त आहे जेवणाची, पण ती वर्थ आहे, कारण जेवण अगदी ए वन क्वालिटीचं आहे. खरंच छान फूड होतं.
आणि आल्याबरोबर तर मस्त जुन्या काळातल्या ज्या वस्तू होत्या त्या त्यांनी एंट्रन्समध्ये ठेवलेल्या आहे आणि मस्त विठ्ठलाचं दर्शन होतं आल्या आल्या. छोटंसं मंदिर त्यांनी बांधलेलं आहे, ते सुद्धा खूप गोड आहे. आणि जागोजागी तुम्हाला पाट्या दिसतील की इथे काय काय ॲक्टिव्हिटीज आहे, काय काय नाही. आम्ही गेलो तेव्हा काही होत्या, काही नव्हत्या. आणि भरपूर मोठं आहे एक्सप्लोअर करायला. तर मग आम्ही जसं जसं पुढे जात होतो तसं तसं एक एक गोष्ट आम्हाला एक्सप्लोअर होत होती. खूप छान बगीचा आहे. सगळं सगळं म्हणाल तर सगळीकडे आंब्याचीच झाडं, आमराईसारखं त्यांनी तयार केलेलं होतं. आमराईच होती थोडक्यात. आणि त्याच्यामध्ये मध्ये मग त्यांनी असे गेम्स ठेवलेले होते, गार्डन तयार केलेलं होतं आणि ठिकठिकाणी बसायची सुद्धा सोय होती. लहान मुलांसाठी स्पेशली भरपूर काही खेळण्यासारखं होतं. वेगवेगळे आयटम ठेवलेले होते. कार म्हणा किंवा अशी कार रेसिंग म्हणा किं किंवा वेगवेगळे खेळ, बरेचसे खेळ होते जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हिरवळ होती सगळीकडे, खूप छान दृश्य होतं, मस्त होतं. फक्त एक छोटीशी गोष्ट मला खटकली की वॉशरूम एवढे क्लीन नव्हते, बाकी सगळं चांगलं होतं. चला तर मग बघू पुढे काय काय आहे ते आणि सगळं तुमच्याबरोबर शेअर करते.
Started as a whisper, message from a new world I'd never known. Something about it felt like it'd been waiting my whole life. Is this home?
इथे जागोजागी झुले ठेवलेले होते, तिथे मुलं खूप Enjoy करत होते. आम्ही सुद्धा केलं. आणि सगळीकडे ओव्हरऑल सगळे खेळणेच होते लहान मुलांना खेळण्यासारखे. आणि तुम्ही रीलसुद्धा बनवू शकत होतो, तिथे रीलचं सुद्धा होतं. आणि लोकेशन पाहायला गेलं तर सुंदर आहे, फिरण्यासारखं आहे. अख्खा एक दिवस तुम्ही तिथं घालवू शकतात, इतकं इनफ आहे की मस्त वेळ जाईल तिथे, बघण्यासारखं आहे. आणि भरपूर ॲक्टिव्हिटीज आहे. जसं मी म्हटलं रील बनवू शकता तुम्ही इथे, रील बनवत होते मुलं. सायकलिंग, सायकलिंगचं डेंजर होतं ते तुम्हाला पुढे दाखवेलच मी. स्पा होते आणि बॉडी मसाज होतं, फूट मसाज होतं, ते सुद्धा आम्ही ट्राय करायचं म्हटलं तर मग बघू पुढे ट्राय केलं आम्ही. आणि इथे वेगवेगळी अशी शॉपसुद्धा होती, नेल आर्टसुद्धा होतं, ते जर तुम्हाला करायचं असेल माझ्या मागे तुम्ही पाहू शकतात. आणि इथे जुन्या काळाच्या काही वस्तूसुद्धा होत्या किंवा अशी विहीर म्हणा ते सुद्धा होतं. जसं मी म्हटलं आमराईच होती एक प्रकारे. आणि तिथे क्रिकेटचं स्टेडियमसुद्धा त्यांनी बनवलेलं होतं खेळायसाठी.
I can hear each sound calling my name, and I feel it.
कसं वाटतंय?
माऊ तुला करायचं?
Started as a whisper.
विठ्ठला मिसळच्या इथे आलेलो आहोत आणि यांची खरंच खूप छान सर्व्हिस आहे. फूट मसाज म्हणा किंवा पूर्ण होल बॉडी मसाज म्हणा. तर विठ्ठला मिसळला आले आणि हा अनुभव नक्की घ्या मसाजचा, खरंच खूप सुंदर अनुभव आहे. आणि आता पप्पांना त्यांना सुद्धा विचारू की कसं वाटलं ते, मग त्यांचा अनुभव सुद्धा लाईव्ह मी तुम्हाला सांगते. आता त्यांचा मसाज चालू आहे, बॉडी मसाज. ते मस्त रिलॅक्स झोपून गेलेले आहेत, तर झाल्यावर सांगते मग.
रिलॅक्स.
रिलॅक्स फ्रेश वाटलं. तुम्हाला कसं वाटलं?
छान रिलॅक्सिंग वाटलं एकदम.
Started as a whisper, message from a new world I'd never known. Something about it felt like it'd been waiting my whole life. Is this home?
इथे भरपूर ॲक्टिव्हिटीज आहे करण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी. त्यातल्या काही ॲक्टिव्हिटीसुद्धा केल्या आम्ही, काही स्किप केल्या कारण काही खूप डेंजरस वाटत होत्या. जशी सायकलिंगची ॲक्टिव्हिटी होती, खूप डेंजर वाटत होती, कारण दुसऱ्यांच्या अनुभवावरून सांगते, जे जे त्या ॲक्टिव्हिटीमध्ये गेले होते ते पाहूनच मला भीती वाटत होती. खरं स्पेशली मलाच भीती वाटत होती, मग मी काही केली नाही, कोणीच केली नाही, पण पाहायला मस्त Enjoy करत होतो आम्ही. तुम्हाला दाखवतेच ती सायकलिंगची ॲक्टिव्हिटी. बाकी खूप गेम खेळलो आणि मस्त वाटलं.
करायची का सायकलची? डेंजर ऍक्टिव्हिटी मी दाखवते तुम्हाला. सुरू होते ती ऍक्टिव्हिटी. डेंजर ऍक्टिव्हिटी बस.
Where I'm supposed to. Oh, if I let you into the secret.
तर विठ्ठला मिसळचा एक भाग एक्सप्लोअर केल्यानंतर मग आम्ही गेलो दुसऱ्या भागात, म्हणजे बर्ड गार्डनच्या भागात. आणि तिथे सुद्धा खूप काही बघण्यासारखं होतं. मुलांसाठी खूप स्पेशली, जसं बर्ड गार्डन मी आधीसुद्धा एक व्हिडिओ टाकला आहे, ते वेगळं बर्ड गार्डन, पण यांचंसुद्धा स्पेशली एक वेगळं बर्ड गार्डन त्यांनी बनवलेलं आहे. आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी म्हणा आणि सगळ्यात जगातली सगळ्यात छोटी जी गाय असते तीसुद्धा त्यांनी तिथे ठेवलेली आहे. तर चला तर बघूया तिथे काय काय आहे ते.
And before too long, I found where I belong. I can hear it, I can hear it, oh, oh. I can't stop the rush. Every note I touch, I can feel it, I can feel it saving me. Oh, tell me, can you hear the symphony?
चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी असेच छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत असते, काही माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असते. तर पुन्हा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.
Sound calling my name, and I feel angels around when I start to sing. And suddenly it feels like heaven's not so far away.
काही नाही करणार पुढचा आहे.
Tell me, can you hear the symphony?
माऊ म्याव म्याव. दोन दोन माऊ, <laughs> तू पण माऊ, ही पण माऊ बघ. हे माऊ इकडे बघ ना.
I can't help but think that it's meant to be, that I'm finally right where I'm supposed to. Oh, if I let you into the secret, would you listen? I can hear each sound calling my name, and I feel angels around when I start to sing. And suddenly it feels like heaven's not so far away. Tell me, can you hear the symphony?
Tell me, can you hear the symphony? And before too long, I found where I belong.